महाडमधून भरत गोगावलेंचा चौकार. विजयानंतर भरत गोगावले यांनी महायुतीतील घटक पक्षांचे मानले आभार. महाड विधानसभा मतदारसंघात भरत गोगावले यांनी विजयाचा चौकार अखेर मारलाय. महाड विधानसभेतून महाविकास आघाडीच्या स्नेहल जगताप यांच्यासमोर भरत गोगावले यांची लढाई सुरू होती. गोगावले हे सुरुवातीपासूनच आघाडीवर राहिल्यामुळे त्यांना विजयाची खात्री होताच. निकाल आधीच त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष केल्याचं देखील पाहायला मिळालं. महायुतीतील घटक पक्षांनी दिलेली साथ यामुळेच माझा विजय झाला, असं देखील भरत गोगावले यांनी वक्तव्य केलंय.
जे आम्ही कामं केली, लोकांना सामोरं गेलो, त्याचा हे फळ आहे. आणि माझे महायुतीतले सर्व घटक पक्ष सगळ्यांनीच जे काय मनापासून काम केलं, त्यानंतर माझी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, माझं संपूर्ण कुटुंबीय, ह्या सगळ्यांनीच जे काय काम केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून मतदार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी चौथ्या वेळेला माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. घडवलं आहे आम्ही, कारण आत्तापर्यंत 3 वेळेला निवडून आलेले आमदार होते, परंतु चौथ्या वेळेला कोण नव्हता आणि लोक बोलत होती चौथ्या वेळेला कोण येत नाही, पण भरत शेटनी ती किमया करून दाखवली कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या जीवावरती, आणि म्हणून त्यांना माझा धन्यवाद.